हॅलो, आज काहीतरी चविष्ट खायचं मन होतं, पण आज उपवास होता. सो म्हणाले की चिप्स करूया, पण फार ऑइली होणार. मग म्हणलं की फ्रे फ्रेंच फ्राईज करूया, बट ते सुद्धा फार ऑइली असतं. म्हणून मी त्याचीच एक महाराष्ट्रीयन स्टाईल फ्रे फ्रेंच फ्राईज केलेत.
मी हे शॅलो फ्राय करून बटाट्याचे काप केलेत. त्यासाठी मी असा बटाटा कापून घेतला ह्या शेपमध्ये आणि हा आता मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवणार, म्हणजे जो काय एक्स्ट्रा स्टार्च असतो तो त्यातून जाईल आणि त्यानंतर त्याला सुकवणार आहे मी. असं मी उन्हात कापडावरती सुकवलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं सुकू द्यायचं, म्हणजे जे काय ओला ओलसरपणा आहे बटाट्यातला तो जाईल. त्यानंतर मी मसाला तयार करणार आहे. मसाल्यासाठी मी तिखट म्हणजेच भगवती, लिंबू, पिठी साखर आणि मीठ ह्याचा वापर करते आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, जेणेकरून तुम्हाला असे क्रंची फ्रँकीज भेटतील. मी आता शालो फ्राय करते आहे आणि हेच मी डब्याला घेऊन जाणार आहे. सो तुम्ही हा असा मसाला शिंपडून थोडीशी हळद आणि मीठ घालून हे चांगलं भाजून घ्या, जोवर त्याला थोडंसं ब्राउनिश कलर येत नाही तोवर, आणि एन्जॉय करा. आणि प्लीज नेक्स्ट टाईम सांगा की तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे. Please like, comment and share. Thank you.
अशा रीतीने तयार आहेत बटाट्याचे काप. नक्की ट्राय करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.